आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Shri संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत आळंदी मंदिरास तब्बल एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. या मुकुटाची किंमत सुमारे एक कोटी पाच लाख रुपये असून ही अर्पण भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचे प्रतीक ठरत आहे. भारत रामीनवार हे गेल्या दहा वर्षांपासून माऊलींच्या पालखी सोहळ्यात सातत्याने सेवा बजावत असून नातेपुते येथे ते दरवर्षी दीडशे ते दोनशे क्विंटल भंडाऱ्याचे आयोजन करतात. यात हजारो वारकऱ्यांसाठी भाकरं, पिठली भाकरी, पिठलं, गांधी कांदा, पिण्याचे पाणी, चहा, बिस्किट आदींची दिलखुलास सेवा केली जाते. भारत विश्वनाथ रामीनवार हे माऊलींचे निष्ठावान भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावाने प्रेरित होऊन त्यांनी हा सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून त्यांच्या या उदात्त कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.